अतुल दादा मोस्ट welcome दादा. One like done, thank you, thank you so much. धन्यवाद दादा, धन्यवाद.
दाजी गेले का ड्युटीला? हो हो, दाजी गेले ड्युटीला. आप सभी का स्वागत है मेरे लाईव्ह में. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मला लाईव्हमध्ये. अतुल दादा, जेवण झालं का? कुठून आहे दादा तुम्ही? सातारा. अच्छा, मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. आप सभी का स्वागत है मेरे लाईव्ह में. हो हो अतुल दादा, जेवण झालं मला आहे ना. तुमचं झालं का सांगा. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मोसीम भाई, आदरणीय ताई साहेबांना परत एकदा आदरपूर्वक नमस्कार. कशा आहात ताई साहेब? आदरपूर्वक नमस्कार. कशा आहात ताई साहेब? दादा, मी मजेत आहे ना. आज आपली लाईव्ह खूपच क्लिअर दिसत आहे हो. तुम्ही कशा आहात ताई? <laughs> क्लिअर दिसू राहिले आहे ना? अच्छा, धन्यवाद दादा. मोशीम दादा, जेवण झालं का तुमचं? तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मोसीम दादा, जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं, मी मजेत आहोत. तुम्ही सांगा. आजचा प्रश्न काय दादा? आजचा प्रश्न काल आपल्या अ, पुण्यामध्ये जे प- पर्यटक गेले बिचारे, जे वाहून गेले ना, त्याच्यासाठी श्रद्धांजली आहे आज. लय दुःखद घटना झाली. काय असेल तसं आपल्या भारतात ना काही ना काही काही ना काही चालूच आहे की नाही? त्या दिवशी बी प्लेन क्रॅश झालं. आता त्या आता कालची गोष्ट, पुरे पर्यटक वीस पंचवीस बिचारे वाहून गेले आहे ना. ते गेले होते कायसाठी? मस्त एन्जॉय करायसाठी, फिरायसाठी. आणि पहा काय झालं त्याच्यासोबत. काही ना काही काही ना काही आपल्या समजा भारतात चालूच आहे. पहिले युद्ध चालू झालं होतं, ते नाही झालं तर हे प्लेन क्रॅश झालं, आता ते नाही झालं तर हे असं झालं. लय काही काही चालू आहे बुवा. काय नजर लागली आपल्या देशाला माहीत आहे का लोकांची.
विष्णू दादा, पाणी चालू होतं का ताई? नाही, आज नाही, काल होतं पाणी चालू, पण आबाळ आहे की नाही, आबाळच आहे दादा. हा, पावसासारखंच वातावरण आहे इकडे हैदराबादमध्ये. हम्म. पावसासारखंच वातावरण दादा. तुमचं झालं का जेवण सांगा. आज क्लिअर लाईव्ह दिसू राहिलं का? हो का? माझे जेवण झाले. अच्छा. आज काय खाल्लं दादा? जेवण काय केलं? अ, मनोज दादा, मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. कशात दादा तुम्ही, कुठून आ? लाईक करा पटापट, है ना. विष्णू दादा, मोसीम दादा, लाईक नाही केलं तुम्ही. लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मुंगाची डाळ पोळी. अच्छा. नमस्कार. अंकुश दादा, मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का? खूपच दुःखाची गोष्ट झाली ताई. हो हो दादा, काय करावं दादा दादा आहे की नाही? कधी काय होईन काही सांगता येत नाही, आहे की नाही? फिरायला गेले बिचारे आणि पूल डायरेक्ट कोसळून वाहून गेले. लय खराब घटना आहे की नाही? काही ना काही काही ना काही चालूच आहे आपल्या देशावर, माहिती आहे संकट. मागच्या वर्षी बी याच वेळेस ते अ, एकाच घरातले सतरा अठरा जण वाहून गेले. ते असेच फिरायला गेले होते आणि मेन तिकडून मग अ, म्हणजे वरून ते पाऊस आला होता, माहिती आहे का ते तुम्हाला? तुमचे जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं मला. तर ते म- वरून पाऊस आला आणि ते सगळे मग वाहून गेले. सतरा अठरा जण लग्नाला आले होते ते. युपीचे होते ते, लग्नाला आले होते आपल्या इकडे पुणा सातारा या साईडले. हम्म. पुण्याच्या का साताऱ्याचे होते ते, आले होते ते लग्नात.
आणि पुरे सतरा अठरा घर म्हणजे सगळा सगळे नातेवाईक वाहून गेले. वराड म्हणतात आहे की नाही, वराडच होतं ना ते सगळं, लग्नात आले होते ते. असं म्हणजे काय होईन काही सांगता येत नाही बुवा या जगात. काय लयच कुकळं कुकळं चालू आहे. <laughs> तुम्ही आज टिकली लावली दादा, मी रोज टिकली लावत असतो आहे ना. काल काही ते दिशे नाही आणि मग ते लाईव्ह घेतलं आणि मग काय <laughs> मी रोज लावतो दादा आहे ना. आमच्याकडे बी झालं ताई, निंबादेवीजवळ मायलेकी या दोन्ही तिन्ही वर्षाची मुलगी, दोन तीन वर्षाची मुलगी आहे. अच्छा, काय झालं होतं दादा मग? ॲक्सिडेंट झाला होता का दादा? हो दादा, पावसाचं वातावरण तर आहे, होऊ शकते पाऊस होऊ शकते, तसं काही नाही. हं. पाऊस होऊ शकते. अ, रफी दादा खुदा हाफिस. खुदा हाफिस दादा, मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. मरण पावले नदीमध्ये. अच्छा, आणि कायला गेले होते दादा ते मग? रफी दादा, जेवण झालं का? अच्छा. लय काही काही चालू आहे आपल्या याच्यात, काही ना काही काही ना काही चालूच आहे बा, कायच करू. लय खराब हे व्हायला आहे. मरण पावले नदीमध्ये. उरणला अ, उरणला भरपूर पाऊस आहे. हो दादा, तसं आहे की नाही, या घाती आहे की नाही, कुठे जायलाच नाही पाहिजे फिरायला. माणसान तर कसं आहे की नाही बरं, या पावसाळ्याच्यात कुठेच जायला नाही पुरं फिरायला. जा सि सिटीनं जा बस. हे नदी गिदी हे नाले गिले असे वाहतात ना, तर जायलाच नाही पाहिजे. रफी दादा, जेवण झालं का तुमचं? रफी भाई, खाना हो गया क्या आपका? आपका स्वागत है मेरे लाईव्ह में. सहपरिवार दर्शन करण्यासाठी गेलेत. अच्छा, पा दर्शन करायसाठी गेले बिचारे, पा काय झालं.
सहा मधून दोन मृत्यू झाले. अरे. Rafi Mohammed, at what's time do you come live in the afternoon Shitalji? हो दादा. मी आताच आली, काय दहा पंधरा मिनिट झाले. हाँ, दस पंद्रह मिनट हो गए. दस मिनट हो गए, दस मिनिट. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का रफी दादा? जेवण झालं का तुमचं? अ, विष्णू दादा, दाजी कुठे गेले? दाजी गेले ड्युटीले. साष्टांग नमस्कार ताईसाहेब. अजय दादा, मोस्ट welcome. स्वागत आहे त्याला आपलं आपल्या लाईव्हमध्ये तुझं. टुडे अच्छा. हाँ भैया, कल मैंने तीन बजे लाइव स्टार्ट की थी. हाँ, थ्री ओ क्लॉक पर. हाँ, कल बहुत सारे थे, आज नहीं है. <laughs> आज नहीं है, पता नहीं अभी टाइमिंग थोड़ा चेंज हो गया होगा इसलिए. तानाजी दादा, मोस्ट welcome दादा, स्वागत है. हाँ, कल कल बहुत सारे अपने व्यूज़ थे लाइव में बहुत सारे, आज कम है, कुछ भी नहीं है. कल बहुत ज़्यादा थे, रात में भी थे. अजय दादा, लाईक डन.
से हाँ भाई, ओके. हाँ, ओके दादा, ओके. ओके भाई, okay. I have like you. Thank you दादा, thank you so much. Prabhakar दादा, मोस्ट welcome, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. पुष्पा, मोस्ट welcome. जय भीम, जय भीम सर्वांना, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. आता इंग्लिशमध्ये राग <laughs> राग बघावं लागेल ताईचा. इंग्लिशमध्ये कसं काय राग भरू मी? <laughs> ताई, आज पाऊस येणार का? दादा, मला इकडल्या पावसाचं काही समजत नाही आपल्याला. आभाळ तर लई येलाय, पण पावसाचं काय काही समजत नाही. पण वर्क इंडियन सोल्जर. आपली विदर्भाची इंग्लिश बोलू का? <laughs> आपली विदर्भाची इंग्लिश बोलू का? बरं. लकी, इकडे ये बरं.
जय भीम, जय भीम सर्वांना, जय भीम. <laughs> त्या दादाले उर्दू येते, मराठी येते, तरी ते इंग्लिशमध्ये कमेंट करू राहिले. Language. Ajay, we are speaking on your Indian English, not your Madrasi language. Radha Krishna दादा, मोस्ट welcome. खुशी एक ऐसा एहसास है जिसकी हर किसी को तलाश है. गम एक ऐसा अनुभव है जो सबके पास है, मगर जिंदगी तो वही जीता है जिसके अ, जिसका खुद पर भरोसा है. सही बात बोले भाई कृष्णा भाई. कृष्णा भैया, आपका खाना हो गया क्या? I am not English language, only Marathi. Yes Ajay ji, I am not good and English, but you are good at Marathi. ताई, राहू द्या, इंग्लिश नका बोलू, आपलं मराठी सुद्धा शुद्ध चालेल. आता ते कमेंट करू राहिले ना. <laughs> अ, हो हो दादा. रफिक दादा, मराठीत कमेंट लिहा, मराठीत नाही तर हिंदीमध्ये. अरे दादा, अरे बाबा, मराठीतच अ, बोल ना. मला कळलं तू छानपैकी इंग्लिश येते.
जय भीम, जय भीम, जय भीम दादा, कृष्ण दादा, जय भीम. जय महाराष्ट्र. करा कष्ट, राहा बेस्ट आणि लाईव्हला लाईक करा फास्ट. भावांनो आणि बहिणींनो, ही आग्रहाची विनंती. हां, चला पटापट लाईव्ह लाईक लाईक डन करा. ताईला जास्त टेन्शन देऊ नका. <laughs> हो, जास्त टेन्शन काही देऊ नका बा, मराठीत कमेंट करा. दादा, पण काल तुम्ही मराठी चांगले बोलले ना, <laughs> तर त्याचं म्हणणं आहे की बा मराठीत कमेंट करा, असं आहे ते. हम्म. आप सभी का स्वागत है मेरे लाईव्ह में. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. रप रफी दादा, कसं मराठीत कमेंट केली ना, सगळेजण अ, वाचतात है ना. हम्म. As per country so is the dress. This language has not been speak as per the place where they live. जय भीम, नमो बुद्धाय वैदेही. जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुझं आपल्या लाईव्हमध्ये वैदेही. जेवण झालं का? झालं का ताई जेवण? हो हो, झालं. तुझं झालं का जेवण? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आप सभी का स्वागत है मेरे लाईव्ह में.
उर्दू तो हमारी भाषा ही है, उर्दू में हम बोल सकते हैं, वह तो इस्लाम में हमारे पढ़ाई पढ़ाई जाती है. ताई, भाजी कशाची केली आज? आज दादा शेपूची भाजी बनवली होती है ना. सुख उन्हें मिलता है जो दुख को अ, सहते हैं, आंसू उन्हें उनके बहते हैं जो यादों में रहते हैं, और हम मैसेज उन्हें भेजते हैं जो हमारे दिल में रहते हैं. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद मेरे भाई, धन्यवाद. प्रफुल्ल दादा, मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. नमस्कार, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. हो ताई, झालं माझं पण जेवण. माझी अ, काय फेस्ट काय फेस्ट फेड म्हणजे भांडी माझी वाट बघत आहे. येते मी, थोडा टाईम नाही. <laughs> ठीक आहे, ये. हिंदी इंग्लिश दोनों में लिख रहा हूँ. चला अभी बाय. बाय दादा, कृष्ण दादा बाय. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. काल रा रात्री पण पर्यंत होती मी, समजा हो, दोन वाजेपर्यंत होती, दोन वाजेपर्यंत. साहेबाचं बी वर्क चालू होतं, मी दोन वाजेपर्यंत होती.
Sheetal ji, I do not understand your language very well. आपको तो आती है ना भैया, कल तो आपने बोला था मराठी में भी. किती लाईक झाले? दीडशे झाले होते. हा, दीडशे पर्यंत गेलं तर लाईक. काय ताई, ल- रात्री लवकर झोपत जा, डोळे खराब होतील. हो दादा. कितने तारे आसमान में, पर चांद जैसा कोई नहीं. करोड़ों लड़कियां है इस दुनिया में, मगर म- हमारे शीतल जे दीदी जैसी कोई नहीं. धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद भैया.